महेंद्र पक्षाचे ज्युनियर म्हणजे पहिल्यांदाच निवडून आलेले आमदार आहेत मी विधिमंडळाच्या लॉबीमध्ये शिंदे गटाच्या आमदारांमध्ये राडा झालाय कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे आणि मंत्री दादा भुसे एकमेकांसमोर आलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये वाद झालाय भरत गोगावले आणि शंभूराज देसाई यांनी मध्यस्थी केली आहे दोघांच्या या भांडणामुळे विधिमंडळाच्या लॉबीमध्ये खळबळ उडाली आहे उल्हासनगर मध्ये पोलीस निरीक्षकांच्या कॅबिन मध्ये ही गोळीबाराची घटना घडलेली आहे भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी गोळीबार केल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे अरे हमको क्या करेगा वो लो? हम लो ना उनको वगैरे धक्काबुक्की एक एक बाकी आहे कोणी आरे केला तर त्याला कार्य करा ठोकून करा प्रकाश चुड इथे बसलाय ठोकून करा हात नाही तोडला तोट्टा आला तर तंगडी तोडा दुसऱ्या दिवशी जामीन टेबल जामीन करून देतो मी चिंता करू नका सदा सर्वणकरांवर शस्त्राचा दुरुपयोग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय प्रभादेवीतील राड्यात सर्वणकरांनी गोळीबार केल्याचा आरोप करण्यात येतो